आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियान च्या वतीने प्रचंड निषेध, उपजिल्हाधिकारी साहेबांना दिले निवेदन. उदगीरमध्ये मजूर तानाजी सोनकांबळे यांचा झालेला मृत्यू, परभणीमध्ये दहा वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार आणि जालनामध्ये धनगर समाजाच्या युवकांना झालेले बेदम मारहाण या सर्व घटनेचा तीव्र निषेध करून यातील सर्व खडक शासनकडून सर्व पीडितांना पन्नास लाखाची मदत शासनाने करावी अशी मागणी बहुजन विकास अभियानाच्या वतीने करण्यात आली. या घटना मराठवाड्याला, महाराष्ट्राला काळीमा फासणारे आहेत. अशा हुकुमशाहीचा खून प्रकरणाचा शासनाने दोषीवर क शासन करून बंदोबस्त करावा अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, अजय मुंडकर, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती भाटकुळे, नामदेव बामणे, अनिल सोमवंशी, रवी पुदाले, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, ब्रह्मानंद माळी, बालाजी गायकवाड, काशीनाथ गायकवाड, स्नेहल गोखले, शाहीर लक्ष्मीकांत बनसोडे, काशीनाथ पाटील, महादेव मान, चंद्रकांत पाटील, पंकज गोखले आदी उपस्थित होते.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने मराठवाड्यामध्ये विविध अन्याय, अत्याचार, खून प्रकरण झालेत, त्याचा न्यायिक दृष्टीने आज निषेध करावा, कारण बहुजन विकास अभियान एक सामाजिक संघटना आहे. म्हणून आम्ही या सर्वांच्या वतीने उदगीरमध्ये तानाजी सोनकांबळ्याचा मजुराचा मृत्यू झाला, परभणीमध्ये एका दहा वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झाला, जालन्यामध्ये धनगर समाजाच्या युवकांना बेदम मारण्यात आले. हे सर्व घटना महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहेत, पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करणाऱ्या घटना आहेत. महाराष्ट्रामध्ये माफिया राज माजलाय, म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करावा, उदगीरमध्ये करावा. उदगीर सामाजिक चळवळीचे केंद्र असल्यामुळं आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने या सर्व घटनेचा, माणुसकीला विरोधात असल्या घटनेचा आज आम्ही ठिकाणी निषेध करतो. आमची मागणी आहे, उदगीरमध्ये तानाजी सोनकांबळा मजुराचा मृत्यू झाला, त्याला मुलं बाळ आहेत, त्याला लेकरं बाळ आहेत, त्याला किमान पन्नास हजार लाखाची मदत शासनाने करावी. जे कोण दोषी असतील त्या दोषीवर कडक शासन करावं. माणूस किडामुंग्या नाही, माणसाला मारणं म्हणजे किडामुंगी नाही. महाराष्ट्रामध्ये माणसाची किंमत राहिली नाही आणि जे कोणी मारेकरी असतील त्यांना कडक शासन करण्यात यावं. अहो, परभणीमध्ये एका चिमुकलीचा भंगाराच्या चिमुकलीवर बलात्कार झाला, त्या बलात्कारीला तात्काळ कारवाई व्हावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा ही मागणी आमची आहे. त्या देखील चिमुकलीला पन्नास लाखाची मदत करण्यात यावी. जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा युवक असेल, महादेव मंदिरात का गेला म्हणून खोक्या नावाच्या त्या भोसलेनी त्याला बेदम मारलं. आज तो खोक्या आज अटक आहे, पोलिसांनी त्या खोक्याला अटक केलाय. अशी प्रवृत्ती आज राजकीय लोकांच्या विरोधात असल्यामुळे अशी प्रवृत्ती आज जोमाला यायचं काम करताय. माझी विनंती आहे सरकारला, त्या खोक्याला माझी विनंती आहे, गुंडाला विनंती आहे, खोक्या बोका आका तुम्हाला सर्वांना आमची विनंती आहे, तुमच्यावर वेळ आल्यानंतर कोणतं राजकीय पुढारी तुमच्या साथीला येणार नाही, कोणताच राजकीय पुढारी तुम्हाला सहकार्य करणार नाही. तुमच्या वेळ आल्यानंतर हेच आमदार खासदार म्हणजे तुमच्या विरोधात पहिली बाईट देतात. म्हणून मला सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये असा गुंडाराज माजू नये यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ठोस पावलं उचलावीत आणि महाराष्ट्राला लागणारा हा हुकुमशाहीचा तानाशाहीचा कलंक त्वरित पुसून काढून अशा सर्वसामान्य लोकांना, दलितांना, बहुजन लोकांना न्याय देण्याचे काम महाराष्ट्रातील मुख्यमंत्री करतील. या सर्व घटनेचा आम्ही आज जाहीर जाहीर निषेध नोंदवतो. जय हिंद.